नमस्कार मी पंजाब डक म्हणजे सात आठच्या दरम्यान तुम्हाला सांगू इच्छितो की नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा जळगाव जिल्हा आणि इकडे चाळीसगाव तालुका आणि संभाजीनगरचा काही भाग ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे आणखीन दोन दिवस आज उद्या दिवस थोडा पाऊस राहणार आहे म्हणून हे अंदाज ह्या चार जिल्ह्यात लक्षात घ्यायचा पण त्याच्यानंतर ह्या चार जिल्ह्यात पाऊस सुरू असताना म्हणजे सात तारखेला तुम्हाला सांगू इच्छितो की मग दक्षिण महाराष्ट्राकडे मग तुम्हाला सांगू इच्छितो की मराठवाड्याकडं म्हणजे तुम्हाला सांगतो परभणी जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं बीड जिल्हा झालं जालना जिल्हा झालं सम जालना जिल्हा झालं जा त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा सांगली जिल्हा इकडं नांदेड जिल्हा इकडं हिंगोली वाशिम यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये ना ह्याचा उद्यापासून आठ तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून लक्षात येतं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो तर त्या जिल्ह्यांना फक्त सात आठ नऊ दहा आणखीन चार दिवस चांगलं सूर्यदर्शन होणार आहे पण तुम्हाला सांगू इच्छितो की मग नंतर काय होणार आहे आपलं उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कमी होणार आहे उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कधी कमी होणार आहे नऊ तारखेपासून न ना आपला नाशिक जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा मुंबई त्याच्यानंतर इगतपुरी जळगाव ह्या चार पाच जिल्ह्याला काय होणार आहे नऊ तारखेपासून म्हणजे किती नऊ दहा अकरा अकरा बारा तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी शेतीचे कामं करून घ्यावे पण त्याच्या व्यतिरिक्त काय होणार आहे उत्तर महाराष्ट्राकडे सूर्यदर्शन होत असताना देखील महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू होणार आहे दहा जिल्ह्यामध्ये तर मग त्या दहा जिल्हे कोणते तुम्ही ते लक्षात घ्या तर तुम्हाला सांगतो की अकरा सप्टेंबर बारा आणि तेराच्या दरम्यान लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर दोन पुणे त्याच्यानंतर नांदेड हिंगोली ह्या पट्ट्यामध्ये मात्र अकरा बारा तेराच्या दरम्यान जोराचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात जा त्या दहा जिल्ह्यामध्ये मात्र ता अकरा तारखेला ता पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे अंदाज खास करून शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा त्याच्यानंतर विदर्भात सांगायचं झालं तर विदर्भामध्ये उद्या नऊ दहा अकरा त्या दरम्यान चांगलं सूर्यदर्शन विदर्भातल्या शेतकऱ्याला भेटणार आहे म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांनी देखील बारापर्यंत बारा, बारा तारखेपर्यंत ता तुम्ही शेतीचे कामे करून घ्यायला तुम्हाला मला वेळ आहे मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की राज्यात मग परत आणखीन पाऊस कधी येणार तर खरं तर आता हे परतीचा पाऊस ना तेरा तारखेपासून सगळ्या राज्यामध्ये पडणार आहे सुरू होणार आहे पण त्या अगोदर अकरा तारखेलाच मात्र सांगली सा आपलं सांगली सातारा सोलापूर लातूर बीड धारशिव अहिल्यानगर अहिल्यानगर परभणी नांदेड हिंगोली वाशिम यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये मात्र ता अकरा तारखेला पाऊस आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण परतीचा पाऊस एक विशेष असतो आहे की ज्या जिल्ह्यामध्ये अद्यापही पाऊस पडलेला नाही त्याच जिल्ह्यात मात्र परतीचा पाऊस परती जोराने पडतो म्हणून हे लक्षात घ्यायचं तसेच सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे सूर्यदर्शन झालेलं आहे पण काही जिल्ह्यामध्ये अजून पावसाचं पाहिजे तसा झालेला नाही जसे की धुळे जिल्ह्यात काही पट्टा नगर जिल्ह्यात काही पटात त्याच्यात आजोब पाहिजे तसा पाऊस पाऊस झालेला आहे ते त्या ठिकाणी कसा होईल कधी जिल्ह्यात तर काल देखील आज मी बघितलं तर रात्रीच्या खूप ठिकाणी झालं पण आता राहिलेला पाऊस ह्या परतीच्यामध्ये कौर पण त्याच्यामध्ये अहिल्या काय सांगतो की नेवास ते एक एक लाडजवळगाव आहे टाकळी ढोकेश्वर आहे बेलपिंपळगाव आहे श्रीरामपूर आहे श्रीरामपूर आहे असे बरेच आहे शिर्डी ह्या पट्ट्यात मात्र न परतीचा पाऊस यांना झोडपूनच काढणार आहे आणि त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये एक रोईलागर म्हणून एक आहे तिथे एक काय होतं आवर्षणग्रस्त म्हणजे तिथं पाऊसच पडत नाही पावसाळ्यात तर त्या मोईलागडच्या त्या जाळ्यात देखील ना ह्या परतीच्या पावसात पाणी येणार आहे म्हणून आंबळ घनसामगी आंबड तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणचा अंदाजला घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर परतीचा पाऊस अद्यापही ज्या गावाला पडलेला नाही त्या ठिकाणी माझा परतीचा पाऊस पडणार आहे